जवळजवळ माझ्या 20 वर्षांच्या अनुभवातून आज मी तुमच्या सगळ्यांसोबत ही अशी मस्त प्रत्येक दाणा मोकळा मोकळा मऊसूत तरीही रसरशीत तयार होणारी व्हेज दम बिर्याणीची रेसिपी शेअर करणार आहे. बरेच जण भाजी वेगळी शिजवतात, त्यानंतर भात वेगळा शिजवतात आणि फक्त लेअरिंग करतात. त्याला नाही म्हणत बरं का व्हेज दम बिर्याणी. तर ज्या भाज्या अगदी खरंच वाफेवर शिजलेल्या असतात अशा भाज्यांची जी बनली जाते तिलाच व्हेज दम बिर्याणी म्हणतात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम बिर्याणीसाठी तांदूळ कोणता वापरायचा ते पाहतोय. इथे मी अर्धा किलो लांब दाण्याचा जो बासमती तांदूळ असतो तो घेतलेला आहे. हा साधारण बघा पिवळसर रंगाचा दिसतोय, असा पिवळसर रंगाचाच आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. हा तांदूळ जुना असतो आणि जो पांढऱ्या रंगाचा असतो तो नवीन असतो. त्याचा भात थोडासा चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे असा जुना तांदूळ घ्यायचा आहे. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवायचा आहे. हलक्या हाताने पण चोळून धुवायचं. बघा किती गढूळ पाणी हे आलेलं आहे. असं एकदम स्वच्छ पाणी येईपर्यंत आपल्याला 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचं आणि मग हे तांदळामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि तांदूळ झाकून आपल्याला 1 तासाभरासाठी भिजायला ठेवायचे आहे. आता दुसरी स्टेप म्हणजे कांदा घ्यायचा आहे. तर मी इथे अर्धा किलो कांदा घेतलाय आणि या मध्यम आकाराच्या कांद्याप्रमाणे 6 कांदे मी घेतलेले आहेत. आता आपल्याला कांद्याचं हे देठ काढून घ्यायचं आहे आणि कांदा कसा चिरायचा ते दाखवते. कांदा आपण साधारण असा उभा चिरतो, तर त्याऐवजी असा हा आडवा चिरून घ्यायचा की जेणेकरून त्याच्या ना सगळ्या पाकळ्या अगदी एकूण एक मोकळ्या होतात आणि छान अशा लांब सडक तयार होतात. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला सगळा कांदा चिरून घ्यायचा आहे आणि त्याच्या या सगळ्या पाकळ्या अशा हलक्या हाताने चोळून चोळून विलग करून घ्यायचे आहेत की जेणेकरून प्रत्येक पाकळी वेगळी होते आणि ती व्यवस्थित तळली जाते. बघा अगदी छान मी कांदा चिरून घेतलाय, एकसारखा असा पातळ चिरून घ्यायचा. आता हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर मी सुरुवातीला मोठा आच ठेवलेला आहे आणि मोठ्या आचेवरती आपल्याला हे भरपूर असं यामध्ये जे मॉइश्चर असतं ना ते निघून जाईपर्यंत मोठी आच ठेवून घ्यायची आहे आणि मोठ्या आचेवर कांदा तळायचा. बघा आता बबल सुद्धा कमी झालेले आहेत आणि कांदा थोडासा आकसल्यासारखा दिसतो. या स्टेजला गॅस अगदी लहान करायचा, कारण इथून पुढे ना कांदा पटकन तांबूस रंगाचा होतो. बघा सुरुवात ही अशी झालेली आहे, कडेने हळूहळू कांदा तांबूस रंगाचा व्हायला सुरुवात झालेली आहे, पण गॅस अगदी लहान ठेवायचा. आणि मग असा हा हलका तांबूस रंग आला ना की लगेच आपल्याला हा कांदा काढून घ्यायचा आहे, कारण यापेक्षा जर आपण आणखीन थोडासा तांबूस होण्याची वाट पाहिली ना तर मात्र तो थोड्या वेळाने काळपट होतो, कारण कांदा आपण बाहेर काढल्यानंतर सुद्धा कांद्याची कुकिंग प्रोसिजर चालूच असते. सगळं तेल व्यवस्थित निथळून घेतलं आणि मग हा एखाद्या ताटामध्ये असा काढून ठेवायचा आणि फोर्कने ना सगळा असा मोकळा करायचा आहे, म्हणजे तो एकदम छान कुरकुरीत होतो आणि त्याची कुकिंग प्रोसिजर असते ना ती थोडी थांबली जाते. आता सगळाच कांदा मी या पद्धतीने असा तळून ताटामध्ये असा पसरवून ठेवला होता. त्याचबरोबर थोडेसे बेदाणे आणि काजूचे तुकडे सुद्धा हे असे तळून घेतले आहेत. बिर्याणीमध्ये हे घालणं ऐच्छिक आहे, पण छान लागतात दाताखाली आल्यावर. आता पुढची तयारी करायची आहे. स्टेप नंबर 3, याकरता आता आपल्याला 1/4 किलो इतकं हे गोड दही घ्यायचं आहे. अगदी घट्ट असलेलं गोड दही, म्हणजे आंबट नको. त्यानंतर यामध्ये 3 टेबलस्पून इतकी आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्यांची पेस्ट घातलेली आहे. तर मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि आलं लसूण. आता आपल्याला यामध्ये 2 चमचे इतकं बिर्याणी मसाला घालायचा आहे. कुठल्याही पॅकेटचा विकत आणलेला बिर्याणी मसाला वापरला तरीही चालेल. अर्धा चमचा लाल तिखट घालायचा. आपण हिरव्या मिरच्यांची पेस्ट सुद्धा घातली आहे, त्यामुळे थोडं कमी लाल तिखट घालायचं. रंग सुरेख यावा याकरता काश्मीरी मिरचीचं लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे. 1 चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. यामध्ये मी हळद घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्याबद्दल क्षमा असावी. आता यामध्ये आपल्याला जे आपण कांदा तळून शिल्लक राहिलेलं तेल आहे ना, ते 2 पळ्या इतकं घालायचं आहे. आपल्या तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना, त्या पळीने मी 2 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर मूठभर बारीक चिरलेला पुदिन्याची पानं. हे सगळं आता आपल्याला मॅरिनेशन अगदी असं एकजीव करून घ्यायचं आहे. खरं सांगायचं तर या मसाल्यामुळेच किंवा आपण ही जी पद्धत करतो यामुळेच बिर्याणीला ना अप्रतिम चव येते. यामध्ये काही फ्लॉवरचे तुरे घातलेत, असे मोठे मोठेच ठेवायचे, म्हणजे शिजल्यानंतर त्याचा गाळ होत नाही. त्यानंतर इथे मी 1/4 वाटी फरसबीचे तुकडे घेतलेले आहेत. साधारण इंच इंच भराचे तुकडे करायचे. एक एक दीड दीड इंचाचे गाजराचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर 1 वाटी हा ताजा मटार घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच जण बिर्याणीमध्ये बटाटा घालतात, पण आमचं रेस्टॉरंट आहे, साधारण 25 वर्ष झाले, पण आम्ही कधीही अजूनही बटाटा वापरत नाही. पण त्याऐवजी पनीर मात्र नक्की वापरतो. पनीरचे असे मोठे मोठे तुकडे घालायचे. त्यानंतर स्वादासाठी फक्त इथे मी कमी तिखटाची हिरवी मिरची घातली आहे, याच्याने स्वाद छान येतो. त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरून घालायचे. हे असे टोमॅटो घातल्यामुळे काय होतं तर आपल्या बिर्याणीला छान रसरशीतपणा येतो, चवही छान येते आणि ना बिर्याणी मुळात म्हणजे कोरडी होत नाही. आता हे सगळं अगदी हलक्या हाताने असं मिसळून घ्यायचं. पनीरचे तुकडे मी फ्राय करून घातले नाहीयेत, पण तुम्हाला घालायचे तर घालू शकता. पण हे असे केले ना की त्यामध्ये मसाला छान मुरला जातो. आता यामध्ये आपल्याला हा बिरिस्ता घालायचा आहे. हे जो आपण कांदा तळलेला असतो ना, याला बिरिस्ता म्हणतात. यापैकी 80% कांदा आपण सगळं हे आता मॅरिनेशनला वापरणार आहोत.
हे असं कांद्यामध्ये आणि सगळ्या या मसाल्यांमध्ये जेव्हा भाज्या कोट करून ठेवतो त्यावेळेस त्या भाज्यांमध्ये सगळा मसाला, सगळ्या चवी छान उतरतात आणि बिर्याणीची टेस्ट अप्रतिम येते. काही जण काय करतात तर भाज्या शिजवून घेतात, तर ती पद्धत अतिशय चुकीची आहे. या पद्धतीने भाज्यांना मॅरिनेशन करून झाकून साधारण 15-20 मिनिटं आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता स्टेप नंबर 4 म्हणजे तांदूळ शिजवून घ्यायचे. तांदूळ शिजवण्यासाठी ना तांदळाच्या चौपट पाणी उकळायला ठेवायचं, कारण प्रत्येक दाणा मोत्यासारखा मोकळा मोकळा सुटसुटीत तयार होण्यासाठी आणि मौसूद होण्यासाठी चौपट पाणी घेणंच आवश्यक आहे. आता यामध्ये काही मसाले घालू. 2 तमालपत्र, अर्धा चमचा शहाजिरे आणि अर्धा चमचा साधे जिरे घातलेले आहेत. 4 हिरव्या वेलच्या थोड्याशा अशा फोडून घालायच्या म्हणजे फ्लेवर छान येतो. 1 स्टारफूल घातलेला आहे. 1-1 इंचाचे दालचिनीचे 2 तुकडे घातलेले आहेत. 4 ते 5 लवंग घालायच्या, त्याचबरोबर 4-5 काळी मिरीचे दाणे घालायचे. 1 ते 2 कमी तिखटाच्या फक्त फ्लेवरसाठी या हिरव्या मिरच्या घालायच्या. पाण्याचा रंग बघा किती पिवळसर आलेला आहे. तर आता आपल्याला हे पाणी छान असं स्वच्छ करण्यासाठी लिंबू पिळायचा. लिंबू पिळल्यानंतर तुम्ही पाण्याचा रंग बघू शकता किती अगदी मस्त पांढरा शुभ्र झाला आहे. हे असं केल्यामुळे काय होतं तर तांदूळ आपले अगदी छान पांढरे शुभ्र तयार होतात, म्हणून मी यामध्ये लिंबाचं साल सुद्धा घालून घेतलेलं आहे. आता साधारण 4 चमचे इतकं आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ ना थोडंसं जास्तच घालायचं, कारण बरंचसं मीठ पाण्यासोबत निघून जातं. आता हे एकदा चांगलं तळापासून हलवून घ्यायचं आहे आणि या पाण्याला ना चांगली अशी खळाखळा उकळी येत असताना गॅस मोठा ठेवायचा आणि हे तांदूळ जे आपण भिजत घातले होते त्यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आणि हे तांदूळ या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. गॅस मोठा ठेवायचा आणि पाणी उकळत असतानाच त्यामध्ये तांदूळ घालायचे. आता हे एकदा ना आपण असं फक्त तळापासून थोडंसं हलक्या हाताने हलवून घेणार आहोत की जेणेकरून तळाशी तांदूळ चिकटायला नकोत. आता बघा हळूहळू ही अशी उकळी यायला लागलेली आहे. हे भांडं आहे ना, या भांड्यामध्येच मी बिर्याणी तयार करणार आहे आणि हे भांडं मी the Indus valley या कंपनीचं घेतलेलं आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते. हे भांडं अतिशय जाड तळाचं आहे, ट्रायप्लायचं आहे आणि 4 लिटरचं आहे. भांडं घेताना जर तुम्ही Priyas Kitchen नावाचं कुपन कोड वापरलं तर तुम्हाला 12% डिस्काउंट मिळेल. त्यामुळे पटकन लिंकवर जा आणि हे भांडं खरेदी करा. आता इथे पहा, पाण्याला सुद्धा छान उकळी आली आहे आणि तांदूळ अगदी छान मोकळेपणाने या पाण्यामध्ये असे छान फिरत आहेत. असे हे चांगले मोकळेपणाने प्रत्येक दाणा मोकळा मोकळा झाला पाहिजे. असं झालं म्हणजे ना व्यवस्थित हे तांदूळ शिजतात. मुळात म्हणजे प्रत्येक दाणा मोकळा होतो, अजिबात एकही दाणा तुटत नाही लांब सडक असा हा मऊ मोकळा सळसळीत भात आपला तयार होतो. साधारण तासभर आपण तांदूळ भिजवले होते, त्यामुळे लगेच 5 मिनिटात हे तांदूळ शिजले जातात. आता एखादा तांदळाचा दाणा असा मोडून पाहायचा, बघा 2-3 सहज तुकडे होतात किंवा खाऊन पाहिल्यानंतर आपल्याला लगेच समजतं की तांदूळ 80% शिजले आहेत. आता हे तांदूळ एखाद्या चाळणीमध्ये घालायचे आणि यामधलं सगळं जास्तीचं पाणी काढून टाकायचं आणि तांदूळ चाळणीमध्ये निथळायला ठेवायचे. आता त्याच भांड्यामध्ये आपण बिर्याणी तयार करणार आहोत. बिर्याणी तयार करण्यासाठी जाड तळाचं शक्यतोवर भांडं निवडावं, म्हणजे बिर्याणी तळाशी अजिबात करपली जात नाही. गॅस चालू केलेला आहे आणि आता आपल्याला यामध्ये जे आपण कांदा तळून जे तेल शिल्लक राहिलं होतं तेच तेल साधारण 3 पळ्या इतकं घालायचं आहे. त्यानंतर तेल चांगलं गरम झालं की मग आपण मॅरिनेशन करून ठेवलेल्या या सगळ्या भाज्या आहेत त्या घालायच्या. एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं म्हणजे सगळ्या भाज्यांचं आणि पनीरचं वजनी प्रमाण पाहिलं तर एकंदर सगळ्या भाज्या आपण अर्धा किलो या प्रमाणामध्ये घेतल्या होत्या. म्हणजे अर्धा किलो तांदूळ असेल तर अर्धा किलोच आपल्याला भाज्या सुद्धा घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घ्या, फक्त अर्धा किलो इतकंच त्याचं प्रमाण असायला हवं. आता हे साधारण मी अर्धा मिनिट तरी हे असं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि मिनिट दीड मिनिटाची फक्त लहान आचेवरती वाफ घ्यायची. साधारण 1.5-2 मिनिटामध्ये बघा अगदी छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. पुन्हा एकदा हे असं चांगलं वरखाली करून घ्यायचं, पण भाजी ना अगदीच आपली कोरडी वाटत आहे, तर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. कडेने हे असं चांगलं तेल सुटलं की मग आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. साधारण कपभर पाणी मी या भाज्यांचं मॅरिनेशनचं होतं ना त्या भांड्यातच घातलेलं आहे आणि एकदा हे चांगलं असं मिसळून घ्यायचं. जर आपण यामध्ये पाणी घातलं नाही आणि अशी थपथपीत भाजी जर तयार झाली नाही तर परिणामी आपली बिर्याणी तळाशी करपेल किंवा ती अतिशय कोरडी होईल, त्यामुळे इतकं पाणी अवश्य घाला. आता याला मी थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना घातलेला आहे. त्याचबरोबर हे जे बेदाणे आहेत ते थोडेसे काजूचे तुकडे आणि जो आपण बिरिस्ता तयार करून ठेवला आहे तो कांदा यामध्ये घालून घ्यायचा. आता तयार भातापैकी अर्धा भात आपल्याला पहिल्या लेअरसाठी घालून घ्यायचा आहे. भाज्या पूर्णपणे कच्च्या आहेत आणि तांदूळ सुद्धा अर्धवट शिजलेला म्हणजे 80% शिजलेला आपला हा भात आहे. हा भात आपल्याला या भाज्यांच्या वाफेवर शिजवायचा आहे, ज्यामुळेच या भाताला भाज्यांचा फ्लेवर येतो आणि यालाच खरं तर दम बिर्याणी म्हणतात. म्हणजे भाज्यांच्या वाफेवर शिजलेला भात किंवा दमवर शिजलेला भात म्हणजे दम बिर्याणी. काही जण काय करतात तर भाज्या अर्धवट किंवा त्यापेक्षा जास्त शिजवून घेतात आणि मग लेअरिंग करतात, पण त्याला काही अर्थ नाही, त्याला दम बिर्याणी म्हणू शकत नाही किंवा तो भाज्यांचा फ्लेवर याला येत नाही. आता बघा आपण तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना, काजू बेदाणे आणि थोडंसं तूप घातलं. त्यानंतर मी केशराचं दूध घातलेलं आहे, ज्याने रंग फार सुरेख येईल. आणि मग उरलेला भाताचा जो थर आहे तो दिला आणि पुन्हा आपल्याला तीच प्रोसिजर रिपीट करायची आहे. म्हणजे तळलेले काजू, बेदाणे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने, तसेच यावर तो बिरिस्ता घालून द्यायचा आहे. बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा घालायचा आणि त्यावरती आपल्याला केशराचं दूध घालायचं. केशराचं दूध घातल्यामुळे काय होतं, या बिर्याणीला रंग आणि सुवास दोन्हीही छान येतं, त्यामुळे आवर्जून घाला. त्यानंतर आपल्याला भरपूर असं साजूक तूप घालायचंय. तूप नसेल तर अमूल बटर वापरलं तरीही चालेल. आता मात्र झाकण ठेवायचं आणि ना अगदी आपल्याला घट्ट असं झाकण लावून घ्यायचं आहे. इथे बघा एक छोटंसं छिद्र आहे, त्याला मी असं कणिक लावून घेतलेलं आहे. जर तुमचं झाकण अगदी परफेक्ट मापाचं नसेल किंवा वाफ जात असेल तर मात्र झाकणाच्या कडेने सगळीकडनं आपल्याला कणिक लावून घ्यायची, म्हणजे अजिबात वाफ जाणार नाही. किंवा फॉईल पेपर ठेवायचा किंवा पेपर ठेवला तरीही चालेल. आता हे भांडं अतिशय जाड तळाचं आहे, त्यामुळे मी याच्या खाली तवा ठेवला नाहीये आणि अगदी बारीक गॅस करून आपल्याला 20 मिनिटाची वाफ द्यायची आहे. जर तुमचं भांडं पातळ असेल तर मात्र थोडंसं याखाली एक सपाट तळाचा तवा ठेवायचा आणि त्यावर हे भांडं ठेवून 20 मिनिटं आपल्याला वाफ देऊन हे शिजवून घ्यायचं आहे. 20 मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आणि पुन्हा अर्धा तास अशीच ही बिर्याणी झाकून ठेवली होती. बघा मी सुद्धा याच्यावरती खलबत्ता असा उपडा घातला होता की जेणेकरून कुठूनही वाफ बाहेर जायला नको. या भाज्यांचा फ्लेवर आणि ही सगळी वाफ यामध्ये मुरायला हवी म्हणून आपण अर्धा तास गॅस बंद केल्यानंतर सुद्धा अजिबात ही बिर्याणी उघडायची नाही. आणि जर तुम्ही ऑर्डर घेत असाल ना तर मात्र हे भांडं असंच्या असं तुम्हाला कस्टमरला उचलून द्यायचं आहे. अजिबात हे एकदाही उघडायचं नाही, म्हणजे बराच वेळ साधारण तासभर तरी बिर्याणी गरमच्या गरम तशीच राहते. आता ही बिर्याणी शिजली आहे हे ओळखण्याची दुसरी खूण म्हणजे हे जे कणिक असतं ना ते अगदी कडक होतं, म्हणजे आपली आतली बिर्याणी व्यवस्थित शिजली आहे हे ओळखण्याची ही खूण आहे. आता आपण ही बिर्याणी उघडून पाहू. बघा काय रंग सुरेख आलेला आहे, अतिशय मस्त असा मंद सुवास इथे दरवळत आहे. तांदूळ सुद्धा आपले बघा मगाशी अर्धवट शिजले होते, पण आता अगदी छान मऊसूत, तरीही प्रत्येक दाणा बघा छान मोत्यासारखा मोकळा मोकळा सुटसुटीत असा तयार झालेला आहे. हीच ती आपली खास पद्धत आहे ज्यामुळेच आपली बिर्याणी अप्रतिम होते. आता वाढताना ना उलटणं असं अगदी खालपर्यंत सरळ रोवायचं, म्हणजे सगळे लेअर व्यवस्थित बाहेर येतात. पहा काय रसरशीत आपली बिर्याणी दिसत आहे, अजिबात कोरडी न होणारी, प्रत्येक दाणा मोकळा मौसूद तरीही छान रसरशीत असणारी, अजिबात कोरडी न होणारी बिर्याणी आपली तयार झाली आहे. या प्रमाणात जर केली ना तर बरोबर 5 ते 6 लोकांना ही बिर्याणी आरामात पुरते. तुम्हाला ही आजची बिर्याणीची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्हाला यामधलं नेमकं काय आवडलं नाही हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. येणाऱ्या 31st साठी कुठले कुठले पदार्थ पाहायला आवडतील पटकन जाऊन कमेंट करा आणि लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.